News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, मी काजल गुरु, अहमदनगर अहिल्यानगर मधून बोलते. आम्ही जम्मू काश्मीरला काही कारणास्तव कामाने आलो, पण कार जे दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर तिथं बिकट परिस्थिती झालेली आहे. इथं सगळं बंद आहे, प्लेनचे तिकीट भेटेना, पोलीस आम्हाला बाहेर जाऊन द्यायना. आम्ही एका रूममध्ये अडकलेलो आहे. तरी महाराष्ट्र शासनाने व प्रशासनाने आम्हाला मदत करावा. जे आमचे संग्राम भैया जगताप आहेत, आमचे आमदार, त्यांना पण आमची कळकळीची विनंती, त्यांनी आम्हाला मदत पाठवावी व आम्हाला इथून घेऊन जावे ही नम्र विनंती. नमस्कार. आमच्याकडे धुळ्याची आमची पार्वती आहे, त्यांचा एक चेला आहे आणि आम्ही नगरचे चार जण आहेत. आम्हाला इथं सहकार्य करावा ही प्रशासनाला आणि शासनाला आमची विनंती आहे. आणि भैया, तुम्ही आमच्याकडे लक्ष घाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी काजल गुरु, अहमदनगर अहिल्यानगर मधून बोलते. आम्ही जम्मू काश्मीरला काही कारणास्तव कामाने आलो, पण कार जे दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर तिथं बिकट परिस्थिती झालेली आहे. इथं सगळं बंद आहे, प्लेनचे तिकीट भेटेना, पोलीस आम्हाला बाहेर जाऊन द्यायना. आम्ही एका रूममध्ये अडकलेलो आहे. तरी महाराष्ट्र शासनाने व प्रशासनाने आम्हाला मदत करावा. जे आमचे संग्राम भैया जगताप आहेत, आमचे आमदार, त्यांना पण आमची कळकळीची विनंती, त्यांनी आम्हाला मदत पाठवावी व आम्हाला इथून घेऊन जावे ही नम्र विनंती. नमस्कार. आमच्याकडे धुळ्याची आमची पार्वती आहे, त्यांचा एक चेला आहे आणि आम्ही नगरचे चार जण आहेत. आम्हाला इथं सहकार्य करावा ही प्रशासनाला आणि शासनाला आमची विनंती आहे. आणि भैया, तुम्ही आमच्याकडे लक्ष घाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.